गुजरात राज्यातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांची विचित्र कामगिरी. नंदुरबार जिल्ह्याच्या हद्दीत जेरबंद बिबटे सोडण्याचा प्रयत्न. चिमलखेडी मनीबेली परिसरातील ग्रामस्थांनी विरोध केल्याने गुजरात वन अधिकाऱ्यांचा काढता पाय. गुजरात वन परिक्षेत्रातील जेरबंद करण्यात आलेले बिबटे महाराष्ट्राच्या हद्दीत गुजरात वन अधिकारी सोडत असताना मनीबेली, चिमलखेडी परिसरातील ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत महाराष्ट्र हद्दीत बिबटे सोडण्यास सक्त मनाई केली. ग्रामस्थांचे रौद्ररूप पाहून गुजरात राज्यातील वन अधिकारी बिबट्यासह माघारी परतले. गुजरात वन विभाग बिबट्यांना महाराष्ट्र हद्दीत सोडून आमच्या जीवावर उठल्याची नाराजी परिसरातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. गुजरात राज्याचे वन अधिकारी हे जेरबंद केलेले बिबटे घेऊन नर्मदा नदीमार्गे महाराष्ट्र हद्दीत दाखल होत आहेत. हे सत्र गेल्या तीन चार दिवसापासून सुरू होते. गुजरातचे वन अधिकाऱ्यांकडून बार्जद्वारे महाराष्ट्र हद्दीतील चिमलखेडी, मनीबेली परिसरात बिबट्यांना सोडण्यात येत होते. परिसरातील काही ग्रामस्थांनी गुजरात राज्यातील बार्ज दररोज महाराष्ट्र हद्दीत येत असून नेमकं चालले तरी काय याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. काल गुजरात राज्याच्या वन अधिकाऱ्यांनी जेरबंद बिबट्यांचे पिंजरे असलेले बार्ज महाराष्ट्र हद्दीत आणले. यावेळी चिमलखेडी, मनीबेली परिसरातील ग्रामस्थांनी आक्रमक होत आपल्या रहिवास असलेल्या हद्दीत तुम्ही बिबट्यांना का सोडत आहात असा खणखणीत जाब विचारला. यावेळी गुजरात वन अधिकारी व परिसरातील ग्रामस्थांमध्ये संवाद युद्ध रंगले. गुजरात वन अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केला तेव्हा ग्रामस्थांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे ग्रामस्थांचे रौद्ररूप पाहून वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणाहून काढता पाय घेतला आहे.
सतरा रोजी माणिबिली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये अ, पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी अ, मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं अ, सिंहस्त्र जनावरे सोडून लोकांना अ, एक प्रकारे अ, त्यांचा अ, मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.